जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या आतंकवादी भ्याट हल्ल्याचे निषेधार्थ मिरजेत समस्त हिंदुत्वादी संघटनाकडून पाकिस्तानचा झेंडा पायदळी तोडून झाला जम्मू काश्मीरमध्ये पर्यटकावर झालेल्या भ्याट दहशतवाद हल्ल्याचा तीव्र निषेध करत मिरज शहरात आज सकल हिंदू समाजाच्या वतीने जोरदार आंदोलन करण्यात आले या आंदोलनात शहरातील सर्व प्रमुख हिंदुत्वादी संघटना पक्ष व कार्यकर्ते एकत्र आले होते हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या निष्पाप पर्यटकांना श्रद्धांजली अर्पण करून त्यांच्यासाठी शांततेने शांततेचे क्षण पान झाले हिंदुत्ववादी संघटनांनी भगवा ध्वज रॅलीचे आयोजन केले होते ही रॅली शहरातील विविध भागातून मार्गक्रमण करत मिरज मार्गी आली पाकिस्तानचा झेंडा पाळदेर तोडून झाला आणि नंतर जाऊन तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला भारत माता की जय पाकिस्तान मुर्जाबाद दहशतवाद हाय हाय अशा जोरदार घोषणांनी परिसर धनान गेला या आंदोलनात भाजप मिरज शहराचे पदाधिकारी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे कार्यकर्ते तसेच विविध हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने सभे झाले होते सर्वांनी एकमताने पाकिस्तानला कठोर शब्दात इशारा दिला की भारत सरकारने कठोर कारवाई करावी अशी मागणी केली या निषेध ज्ञानेमध्ये संपूर्ण मिरज शहरात एकजोर आणि देशभक्तीचा संदेश देण्यात आला देशाच्या सुरक्षेसाठी आणि दहशतवादाच्या विरोधात संपूर्ण हिंदू समाज एकत्र आहे असा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला અરે જૈનન નું ડાકવા તરી